इकडून इकडून.
कसला थोडी नजर हटली की तो डायरेक्ट भाई.
ए, दशा यार, व्हिडिओ आला त्याच्यात.
आदले आडा बघू.
आलं आलं.
शेप इकडे बाहेर आहे.
शेपूट बाहेर आले.
पकडा ना तिकडून शेपूट.
मग येईल
ए, नको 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 नको.
की शेपटाला.
हे बघ, किती लांब आहे शेपूट.
मजा घेताय सगळे, तो कधी भेटला ना बाहेर.
तो आता ओळखून ठेवणार आहे सगळ्यांना. हे बघ, सगळे आले.
पाठव ही व्हिडिओ मला.
रात्रीचे बाहेर दिसूच नका.
फोटो.
तशी पण शेपटाला कधी हात लावला असता आपण, लावला पाहिजे होता.
हा,
जा ना मग लाव.
लावला म्हणून तू
थांब ना, थांब.
तुला पण घेऊन जातील चल.
नाही नाही नाही, ए थांब ना सुनाय, थांब ना 2-5 मिनिट. श्री कुठे गेली?
अरे ते कोंबडी तिकडनं मग त्याला वाटलं इथं काहीतरी इथून जातो आतमध्ये.
श्री आज खाडा
पुढं त्या कडेला गेला का पाय पडला का
परत इकडे येणार तो.
खाली जातो. ओळख ठेवा, ओळख ठेवा.
आता इकडे फिरेल.
गेल्या म्हणून नको म्हणू परत. खाली ये फक्त, त्या माणसं येतात त्या रस्त्याने.
ए इथं कुत्रा.
लवकर ये, 10 मिनिट, 10 मिनिटात गाडी येईल, 10 मिनिटात गाडी.
व्हिडिओ
माझी पाठते व्हिडिओ काढ व्हिडिओ.
हा, अशी जाळी असायची.
काढ ना आता. व्हिडिओ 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 का परत येणार हा?
इथं ये, इथून बघ.
इकडं बघितलं डायरेक्ट पुढे भाई.
ओळखून ठेव यांना सगळ्यांना, ओळखून ठेव.
पुढच्या वेळेस इकडं फेरा झाला तर बाजू हा.
नाही राव, काय नाही.
उडीच मारली
उडी मारणार आहे त्या ह्याच्यात बसला. हा पंजा बाहेर येतोय त्याचा. इकडे उडी मारायला.
तिकडून छापट्याच्या बाजूने आले बरं का ते.
लांबून घ्या, लांबून घ्या. ताई, तो पंजा बाहेर काढतोय.
आता हे सोडते नाही ना प्रभू का?
नाही नाही, सोडला त्रास आम्हाला ना दादा. तुम्ही कोणाला बोलवणार आहे?
बरोबर आहे ना, पण कमी का होती नाही एवढं पकडून येतात तरी?
आता त्यांचा जन्मदर जास्त आहे. एक एक मादी चार चार पिल्लांना जन्म घालते. हा, ते त्याच्यामुळे आणि त्यांना आधिवास, ऊसाचा आधिवास भेटलाय, खायला भरपूर आहे मेन खायला.
आणि तुम्ही
सर्व त्यांना जो आधिवास पाहिजे तो पूर्ण भेटतोय.
हो साहेब.
पण भेटतोय.
ते यांचं धनगरांना मी ते काल बोललो होतो, द्यायचं होतं ते.
हो, ते आले 2-3 दिवसात आपण त्यांची वाट.
नाही, हे किती दिवस, एक महिना जवळजवळ 15 दिवस चालले, 2-3 दिवस, 2-3 दिवस हे धनगरांना.
नाही नाही, आता म्हणतो आपल्यावर स्टॉक आल्यावर आपण देणार ना लगेच.
ते काल मेंढपाळ आहेत ना दोघ जण, ते अक्षरशः परवाच्या दिवशी त्यांची
आम्ही पूर्ण यादी काढली त्याची आणि सर्वांना व्यवस्थित यादीनुसार देणार आहे. परत परत पण नको व्हायला, कारण काय होतं, एक तर इथं मेटपाड आहे, तो लगेच दुसऱ्या गावाला जातो, मग तिथं पण इथं पण, त्याच्यामुळे मेन्शन यादी पूर्ण प्रॉपर यादीमध्ये आम्ही प्रत्येकाला
नाही, तसं नाही.
नाही नाही, तुम्ही यादी काढलेली आहे, मला बी माहित झालं.
यादी काढलेली आहे, काय अडचण नाही.
काय धनगरांना काय
ते टेंट आहेत, काही लाईट येतं वगैरे.
टॉर्च वगैरे?
हा, ते
किती दिवसात भेटेल?
ते आता एक तरी 4-5 दिवसात भेटून जाईल म्हणजे.
हो, आता हे सोडणार कुठे, पिंपरीला का?
पिंपरीला.
इकडं बघायचं असेल इकडून नाही. ऐ,
मावशी इकडून बघ.
कोणी आपलं एक आपला सरपंच पाठवून द्या.
या बाजूने
बरं, चला. मी काय म्हणतो दादा, तुम्ही पुढे.
ते कोणी नेती नाही म्हणून आम्ही बाहेर बांधतो वाघाला खायला, शेजारून जाते गोऱ्या बसून वासराला धरीत नाही.
हरिदासची मी पाहिली, दोन वासरं होती शेजारून.
या गोष्टी या नका ठेवू, कारण काय होतं माहिती आहे का, आता हे पिल्लू आहे का नाही,
अहो लगेच. बरं. हा हा, मोठा असेल.
मादी कुठं असेल आता सांगा तुम्ही?
हा, जवळपासच राहणार आहे,
अजून एक पिल्लून एक मादी आहे.
जवळपासच असणार ना,
जवळपासच राहणार आहे. हा हा,
चवताळलेली राहणार की नाही?
चौताडले राहणार आहे. तरी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की पिल्ल राहिल्यावर पण पिंजरा लावायला रिस्क असतेच. हा, तर आम्ही तुम्हाला कल्पना दिली होती, पिल्ल ट्रॅप झालं, त्याच्यामुळे वरिष्ठांना विचारून मी सांगतो तुम्हाला काय करायचं पुढे पुढे.
तुम्ही क्विक ऍक्शन घ्या. काय होतंय माहिती आहे का,
ठीक चालू आहे आता. तुम्ही रात्री पिंजरा मागला, आपण लगेच अवेलेबल केला तुम्हाला सकाळी.
नाही, काम चांगलं आहे त्यांचं, लगेच ते पिंजरे अवेलेबल होतात.
त्याच्यामुळे असा काही विषय नाही की आपण नाही करणार, करतो करतो, टाळायचा पण प्रयत्न करतच नाही, लगेचच करतोय.
हा म्हणजे शक्यतो या गोष्टी, कारण इथं मागच्या ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टींमुळे विश्वास राहिलेला नाही, म्हणजे ह्या गोष्टी होऊ नाही पुन्हा.
त्याच्यामुळे तुम्ही तो विषय नाही. हा, नाही नाही, मागचं सोडा आपण.
आणि काय होतं इथं भरपूर आहे, अजून आम्हाला डॉक्टर सुद्धा अवेलेबल झाले नाही.
बरोबर आहे.
ते पिल्लू अजून जखमी आहे, ते कुत्र्याचं पिल्लू जे धरलं ना परवाच्या दिवशी ते अजून जखमी आहे, डॉक्टर सुद्धा अवेलेबल.
कुठले? हा, तुम्ही यांच्याकडे जा ना, पशुधन अधिकारी आपले इथे बेल्हेकर आहेत.
अहो ते त्यांची काल मीटिंग होती, ते पुण्याला होते.
मग प्रायव्हेटकडे
आम्हाला तुम्ही बोलावलं कारण आहे ना, काल आहे ना आम्ही एवढ्या यांनी पिंजरा इथं हे केलेला आहे आणि आम्हाला अंदाज होता, कारण आम्हाला लावायचा होता
अजून एक आहे तिथं.
एक नाही दोन आहेत अजून.
तिथं वर, तर तिथं जागा गाडी जायला जागा नव्हती, त्याच्यामुळे आहे ना.
अजून एक पिल्लून एक मादी.
ही जोडी जोडी जोडीनं राहतात ते, जोडीनं राहतात.
जोडी अजून ही जोडी होती साहेब, अजून एक मादी.
हा,
जोडी वेगळी आणि माझी वेगळी असं म्हणणं आहे का तुमचं? तीन आहेत का?
नाही, जोडी नाही इंडस ते बारक आहे.
नाही नाही, आणि इथं
हो साहेब साहेब साहेब.
तिथं हात लावू नका, बाजूला व्हा.
हा मॅडम, बरं का.
हे बांधले का नाही?
हो, बरोबर.
म्हणजे आलं बरं का थोडा. हा, ओके.
रवीना काय होते?
तशा पद्धतीने बनवलेले आहे.
तो राहू द्या ना, नाही याच्यासोबत जाऊ द्या तुम्ही, हे होतं मग चेंज होतं ते.
राहू दे ना. हा, मग दुसरा घेऊन येतो.
करा माहिती आहे का, एक 8 दिवसापेक्षा आहे ना जास्त एका जागेवर कुत्रे ठेवू.
एक पिंजरा, एक पिंजरा तो येतच नाही.
2-3 जर अवेलेबल झाले तर तेवढे द्या. कारण काय होतं
जे जसे अवेलेबल होतील तसे करू आपण. आता तुम्हाला माहित
आता काही ठिकाणी जवळजवळ 10 दिवसाच्या पुढं, 10-12 दिवसाच्या पुढं
10 दिवसाच्या पुढे नाही ठेवत जसं मध्ये
साहेब, काळवाडी या ठिकाणी बेल्हेकर वस्ती इथे बिबट्या जेलबंद झालाय. साधारण किती दिवसाचा आहे काय आता पुढील, म्हणजे माणिक डोला येणार का काय? यांना पिंजऱ्याची देखील मागणी आहे पुन्हा परत.
साधारण आता 1.5-2 वर्ष दिसतंय बारीक आहे. आणि आता याच्या पुढे समजा आपण माणिक डोला नेणार आणि ते त्यांची मागणी केली असता आपण वरिष्ठांना बोलून मी लगेच तात्काळ यांना पिंजऱ्याची
आता हे छोटंसं पिल्लू वाटतंय, पण आता ते सोडल्याच्या नंतर काय मादी अग्रेसिव्ह होईल का काय?
होऊ शकते, मे बी होऊ शकते आणि म्हणजे शक्यतो होते. आता ते तसं आपण मग त्याच्यामुळे पुढे काय योजना करायच्या ते वरिष्ठांना विचारून सगळं करणार.
उपाययोजना करायची. दादा, तुमची काय मागणी?
तरी पिल्लू नाही.
तुम्ही या ठिकाणी पिंजराची मागणी केली होती, आता बिबट्या जेलबंद झालाय, आता काय मागणी नेमकी?
माझं परवाच्या दिवशी 5:30च्या दरम्यान बारीक कुत्र्याचं पिल्लू होतं, ते बिबट्याने उचललं. त्याच्यानंतर आम्ही त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला. भरपूर अडचणीमध्ये तो घेऊन गेला होता, तिथून आम्ही त्याला सोडवलं आणि त्याच्यानंतर साहेबांना, साळुंके साहेबांना फोन केला. त्यांनी आम्हाला एक पिंजरा अवेलेबल करून दिला आणि तो पिंजरा काल दुपारी 2 वाजता इथं या ठिकाणी लावलेला आहे. तर लावल्याच्या नंतर रात्री 12:30 वाजता तो बिबट्या ट्रॅप झालेला आहे.
नाही, पकडलं गेलंच,
ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, फक्त बिबटे पकडणे हा एक मात्र उपाय नाही.
पकडलं गेलं.
बिबट्यांची संख्या भरपूर झाली आहे, तर 50% आमचं काम आहे, 50% जनतेचं काम आहे किंवा ग्रामस्थांचं काम आहे की त्यांनी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. काळजीमध्ये रात्री आपण अपरात्री एकटा नको निघायला, 2-3 जणी सोबत निघायचं. इमर्जन्सी लाईट वगैरे घोंगरांची काटे सोबत बाळगायला पाहिजे. जाताना कधी आवाज करतच गेलं पाहिजे आणि बारक्या मुलांवर विशेष लक्ष दिलं पाहिजे. संध्याकाळी त्यांना बाहेर निघू दिलं नको पाहिजे.
म्हणजे असे हल्ले होणार नाही.
असे हल्ले होणार नाही. संघर्षाचा फक्त असं म्हणजे बिबट्या पकडल्यावर तुम्ही निवांत
नाही, शेतकरी
अहो
राहू नका किंवा
शेतकरी
साहेब,
गाडीवर राहू नका.
शेतकरी शेतकरी हे ना.
ग्रुपनी जरी बाहेर निघालं तरी बिबट्याला जर अटॅक करायचा ठरला तर तो करू शकतो, असं काही नाही.
हा, नाही दादा, आतापर्यंत जे तुम्ही केसेस
नाही, पण शेतकरी काळजी घेतातच तशी पण.
शेतकरी कोणाला कोणची जीवाची काळजी नाही ना,
बघितले असता तसं अजूनही हल्ले झालेला नाहीये.
होतो ओतूर
शेतकरी काळजी घेतातच ही.
हा, नाही नाही,
प्रत्येकाची
ठिकाणची नाही नाही
तेच आहे की काळजी घेत राहा तेवढा संघर्ष
काळजी आहे ना.
हा,
कारण संख्या जास्त आहे.
कमी होणार आहे, बाकी नाही काही. संख्या जास्त आहे.
ओतूर ठिकाणची घटना बघा,
फक्त आमची एकच विनंती आहे साहेब, समजा आता जो इथं दोन पिंजरे लावणार आहे आपण, तिथं हे कोंबडीला बघून वाघ येत नाही.
हा हा,
आता एवढे बच्चे
नाही नाही, मग आता
ठीक आहे ना, नाव देऊन टाका. सोलर कंपनी चालेल आपलं.
हा.
शासनाच्या बघा, ते 30,000चं आहे, पण
7,500 रुपये भरायचे असं काहीतरी
75% शासन देते, 25% लाभार्थीने भरायचे. ते कंपनी एकदम बेनिफिशियल आहे, त्याच्यानं कोणत्याही प्राण्याचा धोका नाही, काय नाही.
करायचे. रस्त्याच्या कडेलाच आहे आणि दोन्ही बाजूने ऊस
मग
हा, नक्कीच नक्कीच ते
दिसते.
एकांटी घर असल्याचे.
करा.
हा, एका ठिकाणी असं.
हा,
आपली आहे कोणत्या
मग किती बाय कितीचं असं बनवतात काय ते काय
कारवाडीमध्ये बनवलेला.
ते जवळपास 300 फूट होतं, 300 फूट रनिंग फूट, जवळपास 300 फूट रनिंग फूट.
हा हा ना, हा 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 आपलं आहे, एवढं आहे ते आपल्याला.
हा, तेवढं आहे बॅकग्राऊंड. सोलर सिस्टीमवर चालत असतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही वीज बिलचा काही. आणि त्याच्यानंतर तिथं जर का प्राणी, वन्य प्राण्याचा धक्का जरी लागला तरी, कोणताही लागला तरी तो प्राणी परत येत नाही, एवढं ते बेनिफिशियल.
हो, तर आपल्याला बनवायचे.
हो, ते नक्की बनवून घ्या.
ओतूरलाच नाव दिलं पाहिजे का?
जास्तीत जास्त लोकांनी ते बनवलं पाहिजे.
नाही नाही, ओतूरला जाऊन नाव दिलं पाहिजे का कसं आहे काय?
नाही, माझ्याकडे जर दिलं चालेल. हा, एरिया माझ्याकडे हा
घेतलं तरी चालेल तुम्ही
किती अनुदान आहे साहेब त्याला?
चालतं माझ्याकडे.
अनुदान किती?
नाव घ्या मला.
म्हणजे ते 75% शासन देते, 25% लाभार्थ्यांना भरायचं आणि इन्स्टॉलिंग वगैरे आपल्याला लाभार्थ्यालाच करायचे असते. ते खड्डे वगैरे ते काय ते आपल्याकडे लाभार्थी या.
नंबर द्या मला तुम्हाला मग नाव सांगतो.